नमस्कार मित्रांनो, आपल्या शहरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोक आहेत, लाखो लोक आहेत ज्यांनी घरं बुक केलेली आहेत, जे फ्लॅटमध्ये राहायला जाऊ इच्छितात त्यांना फ्लॅट मिळालेले नाहीत, जे राहायला गेलेले आहेत त्यांना पाणी मिळत नाही आहे, त्यांच्या इतर अनेक हजारो समस्या आहेत. अशा सर्व बाजूनी हे सर्व नागरिक पीडित आहेत आणि अशा सर्व पीडित नागरिकांना ज्यांनी फ्लॅट बुक केलेले आहेत, जे राहायला गेलेले आहेत, अशा सगळ्या लोकांचे जे काही प्रश्न आहेत प्रलंबित ते सोडवण्यासाठी आपण एक अ, बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांचा फेडरेशनच्या माध्यमातून एक आपण सहकार मेळावा घेणार आहोत. आणि या शहरात अ, अनेक लोकांचे प्रश्न ज्यांनी सोडवलेत असे या विषयातील तज्ज्ञ, सहकार तज्ज्ञ ॲडव्होकेट अजित बोराडे यांच्या मार्गदर्शनामध्ये हा मेळावा होणार आहे. आणि सनई छत्रपती शासन पक्षाचे अ, सामाजिक आघाडीचे महाराष्ट्र प्रमुख जे धर्मराज बनसोडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळावा, त्याला त्याच्या हक्काची जाणीव व्हावी आणि त्याच्यावर झालेल्या अन्यायाचं निराकरण व्हावं यासाठी हा सहकार मेळावा आहे. सोळा तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता आचार्य अत्रे रंगमंदिर वाय सी एम हॉस्पिटलच्या जवळ या ठिकाणी हा मेळावा असणार आहे. सर्व नागरिकांनी ज्यांना ज्यांना त्यांच्या सोसायटीचे प्रॉब्लेम आहेत, बिल्डरचे प्रॉब्लेम आहेत, फसवणूक झालेली आहे, ई एम आयमध्ये गडबड आहे, रेराचा विषय आहे, असा घरासंदर्भात म्हणजे घराला घरपण देण्यासंदर्भात असलेला विषय आणि ज्या प्रॉब्लेममुळे आता त्या घराला घरघर लागलेली आहे असे सगळे विषय हाताळणार आम्ही हाताळणार आहोत. त्यामुळे सर्व पीडित नागरिकांनी त्या ठिकाणी जरूर या. आपल्याला एकाच मीटिंगमध्ये आम्ही सगळे काही मदत करून आपले प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद.